Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे गर्भाशयाचे कार्य, Function of uterus. तर मागच्या टॉपिकमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं स्त्री जनन संस्था म्हणजेच फिमेल रिप्रोडक्ट सिस्टीम. आता फिमेल रिप्रोडक्ट सिस्टीममध्ये त्याच्यामध्ये बघितले त्याचे बाह्य जननेंद्रिय म्हणजेच मॉन्स प्युबिस, लघु ओष्ठ म्हणजे गुरु ओष्ठ, लेबिया मजोरा आणि योनिलिंग, हायमेन, पार्चस आणि विटप आणि जे काही प्रस्तुतीच्या दृष्टीने महत्त्वाचे महत्त्वाचे पार्ट्स आहेत ते बघितल्या, म्हणजे स्टेज बघितल्या, फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड. तर यानंतर आहे Function of uterus. याच्यामध्ये आहे गर्भाशयाचे कार्य आणि नेक्स्ट आहे बीजवाहिन्या. तर हा क्वेश्चन तुम्हाला पाच मार्क्ससाठी आहे, एन एम सेकंड इयरला आणि G N M third year third इयरला. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळावी. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काही जरी इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण आणखी काही व्हिडिओमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू किंवा तुमच्या प्रश्नाचे मी उत्तर देण्यात सक्षम होईल अशा प्रकारचे मला कमेंट करा. तर सुरू करूया व्हिडिओला. गर्भाशयाचे कार्य, Function of uterus. आता फंक्शन म्हणजे याचे क युट्रसचे काय कार्य आहेत, तर गर्भाशयाचे कार्य ते सर्वप्रथम मासिक पाळीचे चक्र सुरळीत ठेवणे. आता सर्वप्रथम याचं काय पहिलं कार्य काय, जी मासिक पाळी आहे, दर मासिक महिन्याला जी मासिक पाळी येते त्याचं पाळीचे चक्र हे सुरळीत ठेवणे हे पहिलं त्याचं कार्य आहे. नेक्स्ट आहे गर्भधारणा झाल्यानंतर गर्भाशयाची पूर्ण मासापर्यंत वाढ होऊन देणे. आता गर्भ गर्भधारणा झाल्यानंतर एखादी स्त्री म्हणजेच प्रेग्नंट असल्यास तिला गरोदरपणात का गर्भधारणा झाल्यास गर गर्भाची तिच्या पोटामध्ये जे काही गर्भ असतो त्या गर्भाची पूर्णपणे वाढ हाडामासाचा वाढ होऊ देणे व पूर्ण मासानंतर गर्भ बाहेर टाकण्याचे ती कार्य करते ते. तर युट्रस काय करते, तर गर्भधारणा झाल्यानंतर गर्भाची पूर्ण मासापर मासापर्यंत वाढ होऊन देणे व पूर्ण मासानंतर गर्भ बाहेर टाकण्याचे कार्य करणे. या दोन्हीही गोष्टी पुढे सविस्तर आलेल्या आहेत. तर या गोष्टी सविस्तर आहे कशा प्रकारे, तर बीजवाहिन्याप्रमाणे. तर इस्तम डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता बीजवाहिन्याचा जो काही उभा छेद आहे इथं.
तर हे जे दोन्ही बा बाजूंना आहेत ते म्हणजेच बीजवाहिन्या, फॉलोपियन ट्यूब्स. आणि हे फिब्रिया आणि ओव्हरीज, हे ओव्हरीज. तर आणि या ट्यूबमध्ये ओव्हमचा प्रवेश, या ट्यूबमध्ये जो काही ओव्हमचा प्रवेश होतो म्हणजे ट्यूबमध्ये ओव्हमचा प्र प्रवेश या ठिकाणी होतो. आणि ओव्हरी ओव्हरियन फॉलिकल्स. तर नेक्स्ट आहे बीजवाहिन्या, फॉलिपियन ट्यूब्स. यांनाच बीजवाहक नलिका असेही देखील म्हणतात. आता हे ज्या दोन नलिका आहेत त्यांनाच काय म्हणतात? बीजवाहक नलिका असे देखील म्हणतात. या स्नायूंनी बनलेल्या पोकळ नलिका असून, आता ह्या नलिका कशी आहेत तर एका स्नायूंनी बनलेल्या पोकळ पोकळ नलिका ही असून याची सर्वात सुरुवात कॉर्नू ऑफ the युट्रसपासून होते. आता याची सुरुवात कशी होते तर कॉर्नू ऑफ the युट्रसपासून याची सुरुवात होते व शेवट कटराकडे पेट पेरिमेट्रियम कॅव्हिटी ओव्हरी जवळ होतो. आता शेवट याचा कशा क कटराजवळ पेरिमेट्रियम कॅव्हिटीमध्ये ओव्हरीजवळ होतो. या दोन्ही नलिका ब्रँड लिगामेंटच्या वरच्या घडीमध्ये गुंडाळलेल्या गेलेल्या आहेत. आता हे दोन्ही नलिका कशा आहेत तर वरच्या घडीला लिगामेंटच्या वरच्या घडीमध्ये गुंडाळलेल्या गेलेल्या आहेत. कशा आहेत? गुंडाळल्या गेलेल्या आहेत. यांची लांबी सुमारे सेमी. आता याची लांबी किती आहे? सुमारे अकरा सेमी याची लांबी आहे असून या सुरुवातीला अरुंद आहेत. आता याची ही जी काही लांबी आहे फॉलोपियन ट्यूबची ही आहे अकरा सेमी आणि हे सुरुवातीला काही याची काही अरुंद आहेत. तुम्ही डायग्राममध्ये पाहू शकता, ह्या अरुंद आहेत व शेवटी त्याची रुंदी वाढत गेलेली आहे आणि शेवटी त्याची रुंदी कशी आहे? वाढत गेलेली आहे. बीजवाहिन्यांना एकूण तीन आवरणे आहेत. आता बीजवाहिन्यांना किती आवरणे आहेत तर एकूण तीन आवरणे आहेत आणि तीन आवरणे असून सर्वात जे बाहेरील आवरण आहे त्याला म्युकस मेम्ब्रेन असे म्हणतात. आता तीन आवरणे असून त्याला सर्वात बाहेरचे जे काही आवरण आहे त्याला काय म्हणतात तर म्युकस मेम्ब्रेन असे म्हणतात. म्युकस मेम्ब्रेनचे आवरण हे सिलिएट आणि इपिथेलियमचे असून, आता हे मेम्ब्रेन कशाचे आहे तर सिलिएट आणि इपिथेलियमचे असून सिलिएटची दिशा ही गर्भाकडे आहे. आता सिलिएटची दिशा कशी आहे तर गर्भाकडे आहे. तसेच या ठिकाणी काही प्रमाणात लिप तयार होतो. आता या ठिकाणी तसेच काही प्रमाणात लिप त्या ठिकाणी तयार होतो, त्यामुळे त्यांना पेस्टिटॉट लॅटेक्स म्हणजेच पेरिस्टॅलिटिक म्हणजेच मुव्हमेंट्स प्राप्त झालेल्या असतात. अरे पेरिस्टॅलिटिक मुव्हमेंट जे काही असतात त्याला ते प्राप्त झालेल्या असतात. आणि या पेरिस्टालिटिक मुव्हमेंट्स व सिलियाच्या क्रियेमुळे, आता कशामुळे तर पेरिस्टालिक्स आणि मुव्हमेंटच्या सिलाई सिलियाच्या क्रियेमुळे फलित झालेले बीज गर्भाशयाकडे वाहून नेले जाते. या ठिकाणी काय होते तर फलित झालेले बीज ते कशामुळे हे होते तर गर्भाशयाकडे ते वाहून नेले जाते. नेक्स्ट आहे बीजवाहिन्याचे भाग, parts of the fallopian tubes. आता बी फॉलोपियन ट्यूबचे किती पार्ट्स आहेत तर तीन. तर इंटरस्टिशियल पार्ट्स, यालाच गर्भा गर्भाशयाअंतर्गत भाग असे म्हणतात. आता गर्भाशयाअंतर्गत भाग असेही त्याला म्हणतात. गर्भाशयाच्या भिंतीमधील बीजवाहिन्या भागाला इंटरस्टिशियल पार्ट असे म्हणतात. आता गर्भाशयाच्या जे काही भिंती आहेत त्याला इंटरस्टिशियल असे पार्ट म्हणतात. या ठिकाणी पोकळीचा व्यास हा आता या ठिकाणी पोकळीचा व्यास किती आहे तर एक मिमीचा असून या ठिकाणी ज्या ते काही फॉलोपियन ट्यूबच्या पोकळी आहेत त्या पोकळीचा भाग हा एक मिमी असून या भागाची लांबी गर्भाशयाच्या भिंतीच्या जाडी एवढीच एक पॉईंट पंचवीस सेमी इतकी आहे. तर गर्भाशयाच्या भागा एवढी त्याची भा जाडी किती आहे तर एक पॉईंट पंचवीस सेमी इतकी आहे. नेक्स्ट आहे इस्तम. जो फॉलोपियन ट्यूबचा जो वरचा भाग असतो म्हणजेच अशा प्रकारचे जे आपले फॉलोपियन ट्यूब्स आहे त्याला इस्तम असे म्हणतात. इस्तम इस्तम असे म्हणतात. तर इस्तम गर्भाशयाला लागून ट्यूबचा जो अरुंद भाग आहे त्याला इस्तम असे म्हणतात. आता बरोबर आहे इथे या ठिकाणी जो गर्भाशयाचा जो फॉलोपियन ट्यूबचा अरुंद भाग आहे त्याला इस्तम असे म्हणतात. अँपुला, इस्तम नंतरचा जो रुंद भागाला अँपुला असे म्हणतात. आता इस्तम नंतरचा जो काही रुंद भाग आहे म्हणजेच त्याला काय म्हणतात तर अँपुला असे म्हणतात. हा भाग सुमारे सात सेमी लांबीचा असून, आता हा भाग किती सेमीचा आहे तर सात सेमी लांबीचा असून त्यातील सर्वात रुंद भागाचा आतील, आता यातील सर्वात रुंद भागाच्या आतील व्यास हा सुमारे तीन मिमी इतका असतो. आता याचा सुरुवातीला अंदर आतील मधला जो काही व्यास आहे तो तीन मिमी इतका असतो. याच ठिकाणी बीज फलित होण्याची क्रिया होते. आता याच ठिकाणी काय होते तर बीज फलित होण्याची क्रिया ही सुरू होते.
नेक्स्ट आहे इम्फिडिलियम. आता इम्फिडिलियम म्हणजेच यालाच नलिकेचे मुख. आता यालाच काय म्हणतात? नलिकेचे मुख असे म्हणतात. अँपुलापेक्षाही हा भाग रुंद असतो. आता अँपुलापेक्षाही हा भाग रुंद असतो. या ठिकाणी जे काही अँपुला आहे हा इस्तम आणि ही अँपुला, या ठिकाणी काय होते? ओव्हरीचे फलित फिलिक्स म्हणजे या ठिकाणी फलित बीज फलित होण्याची क्रिया जी काय असते ती या ठिकाणी सुरू होते, त्यालाच अँपूल असे म्हणतात. आणि अँपूलचा हा भाग रुंद असतो, त्यामुळे नरसळल्याप्रमाणे दिसतो. आता अँपूलचा हा भाग कसा असतो तर रुंद असतो, तर तो कसा दिसतो? नरसळल्याप्रमाणे हा भाग दिसतो. मुखाशी बोटासारखे फुटे फुटलेले आहेत. आता या याला काय आहे तर याच्या मुखाशी बोटासारखे फाटे फुटलेले आहेत. इथं पाहू शकता तुम्ही या मुखाला काय बोटासारखे आपले फाटे फुटलेले आहेत अशा प्रकारचे, जसे की त्याने ते पकडून ठेवलेले आहे आणि त्याला अशा प्रकारचे जे फाटे फुटलेले आहेत आहेत त्यांना फिब्रिया असे म्हणतात. आणि त्याच बोटासारखे फाटे फुटलेल्याला काय म्हणतात? फिब्रिया असे म्हणतात. ओव्हुलेशनच्या वेळी इंट्रोजन व प्रभावामुळे, आता ज्या ठिकाणी ओव्हुलेशन होते त्या ओव्हुलेशनच्या वेळी इंट्रोजनच्या वेळेस प्रभावामुळे बीजवाहिनीला विशिष्ट प्रकारची वक्रता प्राप्त होऊन फिब्रिया हे ओव्हरीच्या खाली व भोवती कप्प्यासारखा आकार करून सज्ज राहतो. आता ही ओव्हुलेशनच्या वेळेस इंट्रोजनच्या प्रभाव प्रभावामुळे काय होते तर बीजवाहिन्या जे काही बीजवाहिन्या बीजवाहिनीला विशिष्ट प्रकारची एक वक्रता प्राप्त होते त्या ठिकाणी आणि वक्रता प्राप्त होऊन फिब्रिया हे ओव्हरीच्या खाली किंवा भोवती फिब्रिया हे ओव्हरीच्या खाली किंवा भोवती कप्पासारखा एक आकार करून सज्जा राहतो व बाहेर पडलेले ते स्त्री बीज आहे ते पकडण्याचे कार्य करतो. ते बाहेर पडल्याचे जे स्त्री बीज आहे ते आतमध्ये शिरण्याचे किंवा ते पकडण्याचे कार्य ते करत असतात. तर अशा प्रकारे बीजवाहिन्या म्हणजेच या ठिकाणी आपण बघितलं आणि गर्भाशयाचे कार्य. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.